मराठीच्या मुद्द्यावर दोन भाऊ उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र एका मंचावर आले आणि लोकांना वाटलं की महाराष्ट्राचं राजकारण हे पूर्णपणे बदलून जाईल, ते एक नव्या वळणावर येईल आणि हे दोन भाऊ आता एकत्र मिळून महाराष्ट्र चालवतील, येणाऱ्या निवडणुकांना सामोरं जातील. आणि हे सगळं होण्यामागचं एकमेव कारण म्हणजे मराठीला सपोर्ट आणि हिंदीला विरोध. पण चित्र एवढं पण सोपं नाहीये, एवढं पण क्लिअर नाहीये जेवढं वाटतंय. हे बरोबर आहे की दोन्ही भाऊ हे मराठीच्या सपोर्टमध्ये आहेत, मराठीला पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत, पण हिंदीवर मात्र त्यांचं एकमत होताना दिसत नाहीये आणि त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत पण ते एकत्र येतील का याच्याबद्दल थोडीशी साशंकता अजून देखील आहे. आपण आज याच मुद्द्यावर थोडी चर्चा करू. नमस्कार, मी आकाश खांडके आणि तुम्ही पाहताय Just Politics. आपल्याला माहिती आहे की हे दोन्ही भाऊ मराठीसाठी एकत्र आले, ते मोर्चा देखील काढणार होते, पण मोर्चा काढण्याआधीच सरकारने जी आर मागे घेतला आणि त्यांचा मोर्चा रद्द झाला. पण इथे न थांबता त्यांनी आवाज मराठीचा असा एक मेळावा घेतला आणि त्यामध्ये दोन्ही भाऊ एकत्र एका मंचावर आले. पण एक गोष्ट आपल्याला लक्षात घेतली पाहिजे की या कार्यक्रमावेळेस दोन्ही पक्षांकडून सांगण्यात आलं की हा राजकीय मेळावा नाही, हा फक्त मराठीसाठीचा मेळावा आहे आणि तसंच त्यांनी तिथे फॉलो देखील केलं. पण तिथे झालेल्या भाषणामध्ये उद्धव ठाकरेंनी मात्र थोडेसे राजकीय वक्तव्य केले, त्यांनी शिंदेंवर निशाणा साधला, पण राज ठाकरेंनी तसं काहीच केलं नाही. त्यानंतर आपण बघितलं की फास्ट फॉरवर्ड केल्यावर थोडं आपलं लक्षात येतं की आदित्य ठाकरेंना ज्या ज्या वेळेस हिंदीबद्दल विचारलं जाईल त्यांचा स्टँड खूप वेगळा आहे. ते असं म्हणतात की आमचा हिंदीला विरोध नाहीये, तर पहिलीपासून तीन भाषा शिकवण्याला विरोध आहे ज्याच्यामध्ये हिंदी इन्क्लुडेड आहे. ही गोष्ट समजून घ्या की इथे ते थोडं सेफ खेळायचा प्रयत्न करतायत, शिवसेना सेफ खेळायचा प्रयत्न करते, कारण येणाऱ्या बीएमसी इलेक्शन्समध्ये भरपूर हिंदी स्पीकिंग लोक महाराष्ट्र मुंबईत राहतात ज्यांच्या मतांची शिवसेनेला खूप गरज आहे जर त्यांना सत्तेवर यायचं असेल परत बीएमसी मध्ये तर. त्यामुळे पूर्ण मुळासकट हिंदीला विरोध करणं त्यांना परवडणारं नाही हे त्यांना देखील माहिती आहे. म्हणून त्यांनी त्यांचा स्टँड असा ठेवलेला आहे की पहिलीपासून तीन भाषा सूत्र नको, त्यात हिंदी नको. याच्या उलट राज ठाकरे तसं काही बोलताना दिसत नाहीत, ते डिरेक्टली मराठीला सपोर्ट करतात आणि ते हे देखील म्हणाले आहेत की सरकारने परत जर तीन भाषा सूत्र आणण्याचा प्रयत्न केला, हिंदीची सक्ती केली तर आम्ही ते होऊ देणार नाही, आम्ही त्याला विरोध करत राहणार. इथे हाच थोडासा विरोधाभास दिसतो. दोघांचा मराठीला सपोर्ट आहे का तर नक्की आहे, पण हिंदीबद्दल त्यांचे स्टँड काय आहेत हे क्लिअर होत नाही. त्यामुळे येत्या इलेक्शनमध्ये ते एकत्र आले तर त्याचा कदाचित शिवसेनेला फटका बसू शकतो, कारण जर हिंदीला विरोध असं जर एक नॅरेटिव्ह सेट झालं किंवा सरकारनं तसं सेट केलं तर मात्र त्याचा परिणाम हा इलेक्शनमध्ये होण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत असं दिसते. त्यातच आपल्याला माहिती आहे की राज ठाकरेंनी आपल्या नेत्यांना सांगितलंय की त्यांच्या परमिशन शिवाय कुणीही युतीबद्दल बोलायचं नाही. याचा अर्थ ते युतीसाठी शंभर टक्के ओपन आहेत असं देखील दिसत नाहीये. उद्धव ठाकरे तर दिसत आहेत, पण राज ठाकरेंकडून तशी सकारात्मक अजून कुठलीही पोझिशन दिसत नाही. त्यामुळे हे भाऊ एकत्र येतील का आणि आले तरी त्यांचं काय अजेंडा असेल हे बघणं खूप महत्वाचं आहे. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.